नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि सकाळच्या 7:30 वाजलेले आहेत आणि 7:30 वाजताच आपण घास तोडायला रानात आलेलं होतं. बरंचसं तोडून झालेला, एक मामाला बोलवलेलं आहे मदतीसाठी, पण बघू ते येतात का नाही ती. नाही आले तर मग आजच्या पुरता तोडू आणि जर का आले तर मग दोघं जण तोडून, एक जण तोडून एक जण नेऊन टाकून. आपल्याला जवळच असल्यामुळं इथून असेच कवळे न्यावं लागते, जवळच आहे, काही लांब नाही, त्याच्यामुळं काही गरज नाही कशाची कशात नेऊन टाकायची. आणि आज लक्ष्मी येणार आहेत, लक्ष्मीचा सण आहे, त्याच्यामुळे थोडंसं जास्त आपल्याला घास तोडून ठेवायचा आहे 2 दिवस प्रति नको रानात यायला म्हणून. आणि हे पावसाने बघा नको नको केले, ह्या पावसामुळे ना जनावरांची खूप आपदा होती. पाऊस उघडला असं वाटतंय आणि धो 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 अचानक येतं की सगळं पाणी पाणी होऊन जातंय. आणि कामं आले की सगळे सोबतच येतात. मूग पण आपल्या काढायला आलेला आहे, तर एवढे सणाचे 2 दिवस झाले की मग मूग तोडणार आहोत, मूग तोडायचं आपल्याला. आणि फराळाचं करायचं काय एवढा विषय नाही आहे, कारण सुनबाईच्या ज्या लक्ष्मी आलेल्या आहेत ना त्यांच्याबरोबर भरपूर असं फराळीचं सामान दिलेलं आहे, त्याच्यामुळं फराळीचं आपल्याला काही केलेलं नाही किंवा करायचंही नाही. आणि दोघीजणी असल्यामुळं काम करायला होऊन जातं, एक जणीने घरातलं एक जणीने बाहेरचं, तर काम उरकून जातं. आणि हे बघा ह्या घासामध्ये ह्याच्यामध्ये सगळेच रानात आलं ना इतके मच्छर चावतात ना, इतके भयंकर मच्छर झालेत. थोडंसं काही असं हे करायला गेलं की असे चावते ते मच्छर इतके रानात झालेले. तर हे गवताच्या ह्याच्यामध्ये गवत जर का हल्लं असं कापताना हे करताना तर नुसतं मोहळाचं घुंगण उठल्यासारखंच उडतंय, इतकं मच्छर झालेले तर रानात. आणि आज आठवडी बाजार पण असतो आमच्याकडचा, तर बाजारला पण जायचं आहे, कारण फळं हे ते बरेचशा लक्ष्मीच्या छोट्या मोठ्या गोष्टी काही राहिलेल्या असतात त्या पण आपल्याला आणायच्या आता. तर आपण हे घास पटपट सकाळचा थोडासा उघडलेला पाऊस आहे तर तोडून घेऊ. एवढं तोडून झालेलं आहे, 5-6 कवळे झालेले असते आणि हे जरा जास्तच निब्बर झालेलं होतं आपलं ठेवलेलं, जे बेण्यासाठी ठेवलेलं होतं ना, तर ते तोडून काढलेलं आहे अगोदर. आणि तोपर्यंत हे मामा पण आलेले इथं, तर मामा तोडते तोपर्यंत हे नेऊन कुट्टी करायची, कारण एक तासभराचीच लाईट राहिलेली. आणि मग हे जे तोडतील ते 2-3 दिवसाचं मग जास्त तोडून ठेवते ते, तोपर्यंत हे त्यांचं तोडायचं चालू आहे मामांचं. आणि त्यांनी पण बरंचसं असं तोडून झालेलं आहे. मी माझी कुट्टी ही करून येईपर्यंत जेवढं तोडायला सांगितलं होतं तेवढं मामांनी तोडून काढलेलं आहे. आणि आता म्हणले आपण हे दोघांनी नेऊन टाकलेलं आहे हे घासाचे कवळे बरेचसे. तर आता हे 3 दिवस पुरेल इतकं घास आपल्याला आपला तोडून झालेला आहे. आणि थोडासा जे आपण बेण्यासाठी ठेवलेलं होतं ना ते पण त्यात ते अर्धं हे अर्धं चालू आहे तोडायचं. आणि हे बघा आता हे चालू होतं घास तोडायचं तोपर्यंतच हे आपले पिराचे जे असतात ना तर त्यांना ते भिक्षा मागूनच त्यांचा नवस पूर्ण करावा लागतो. तर ते मागायला आले होते, तर त्यांना थोडंसं धान्य हे दिलं आपलं आणि त्यांना वाटं लावलं. एक वेळची गायांना कुटी टाकून ही दुसऱ्या वेळच्या टायमिंगची एवढी करून ठेवलेली. आणि हे एवढा घास तोडून ठेवलेला आहे. अजून आणायचं चालू आहे, थोडंसं 2-3 कवळे राहिलेत, मामाचं आणायचं चालू आहे. आणि 3 दिवस घास पुरेल एवढा काढून झालेला आहे आपला. आता आता 3 दिवस काय खायचं खाद्याचं काढायचं काय विषय नाही आपलं गायांचं. 3 दिवस आपलं आपण जेवढं आज काढलेलं आहे तेवढं पुरेल इतकं आपण काढून ठेवलेलं आहे. आपले जे मराठा बांधव आरक्षणासाठी सगळे गेलेले आहेत मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत, तर गावात दौंडी दिलेली की घरोघर भाकरी भाजी भाकरी म्हणजे चटणी भाकरी ठेचा असं काय असेल ते सगळेजण बनवा. आमच्यापर्यंत दौंडी जरा उशिरा आली, तोपर्यंत जोपर्यंत घरचा जो स्वयंपाक झालेला होता, चपात्या हे केलेल्या होत्या त्या बांधून दिलेल्या आहेत. पण गाडी अजून गेलेली नव्हती, त्यामुळे अजून 10-12 भाकरी केल्या आणि चटणी आणि लोणचं असं दिले एका भरणीमध्ये. तर सगळ्यांनी घरोघर हे दिलेले बांधून सगळ्यांनी भाकरी. तर 4 वाजता ना लक्ष्म्या बाहेर काढलेल्या आहेत आणि आम्ही थोडं शेतात राहत असल्यामुळे ह्या 4-5 जणी जमलेलो होता. अजून आहेत थोड्या वस्तीवर, पण थोडं जरा त्यांना टाईम होता, त्यामुळं 5:30च्या अगोदरच आपल्याला लक्ष्म्या घ्यायच्या होत्या घरामध्ये. तर आम्ही 4-5 जणी जावा जावा जमलेलो होतो आणि लक्ष्म्या बाहेर काढलेल्या आहेत. हे तुळशीपाशी आणायच्या असतात आणि तुळशीपाशी आणल्यानंतर मग इथं पूजा हे करून मग घरात घ्यायच्या असतात लक्ष्म्या. तर ती चालू आहे हळदी कुंकू.
अय त्याला गालाला काय लागले गाई?
लय गुबगुबीत येतं.
डार्क स्पॉट व्हायला लागले सगळ्या. तू तर काय भंगारच झालीस का?
झोप नाही 2 दिवस झाले.
लक्ष्मी घरामध्ये घेतल्यानंतर लक्ष्मीचं आगमन झाल्यानंतर आमच्याकडे चहाचा नैवेद्य दाखवला जातो, चहा केला जातो. तर चहा झालेला आहे, चहाचा नैवेद्य दाखवून झाला आहे, चहा केला आणि नंतर मग भाजी भाकरीचा स्वयंपाक केला आणि भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि बरंचसं खालचं पण मांडायचं राहिलेलं आहे, फराळीचं हे जर राशी हे बऱ्याचशा मांडायच्या राहिलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.